नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहे तुम्ही सर्वजण? आज आपल्या ऊसाला अठरा महिन्यानंतर तोड आलेले आहे. विठ्ठलरावजी सहकारी साखर कारखाना पिंपळनेर या ऊसाचे हे तोड आहे. आणि आज आपल्यात एक बजेट आले, फक्त एक बजेट दिले. आपला ऊस इथं दोन एकर आहे आणि दुसरीकडे तीन एकर, असं पाच एकर ऊस जाणार आहे. आज चालू झालं आहे आणि आज पहिला दि आज पहिलाच दिवस आहे. तरी आता पहिली खेप ती भरते ती, त्यांनी तोडून जास्त माल ठेवला आहे. त्यांची एक गाडी आणखीन आहे, तर आता त्यांचं भरायला चालू आहे. तुम्ही पाहू शकता भरपूर असं त्यांनी भरलं आहे. त्यांची कोयती काल बी त्यांनी तोडून ठेवता, आज फक्त भरायला आले ती. आता ही भरते ती गाडी. बा किती कष्ट आहे उसाला बी, त्यांना बी भरायला भरपूर असं कष्ट आहे, ताप आहे. पण ते हसत खेळत पाहू शकता तुम्ही भरते ती, मजा करते ती. ते आजोबा बघा आता किती वयस्कर आहेत, तरी पण ती ह्यांच्यासोबत ऊसाच्या मोळ्या उचलत्यात आहे, ह्यांच्यासोबत पात तोडत्यात आहे. त्यांनी उचल घेतलेली असते मुकदमाकडून, त्याच्यामुळे त्यांना कामही करावं लागतं. ही आता बघा भैया आपल्याकडे कसा हात करतोय आणि काय म्हणतोय, ती हसत खेळत आपली काम करते ती. ती वरी दोघं जण कोयत्याने बारकं तुकडं करते ती, म्हणजे जास्त ऊस बसतोय. आणि हे मुकदम इथं मुकदम ही मोळ्या घेऊन जात्यात आहे. बारकं बजाट ही मोठा टेलर नाही आणि ह्यांनी असं तोडून भरपूर ठेवलंय आणि आज भरून नेणार आहे ती. ती एक दोन चार ट्रॅक्टर त्यांचं आज येणार आहे इथं. तरी काल सुट्टी होती कारखान्याला, गटखाडा असतं ती होतं, त्याच्यामुळं काल काय त्यांनी ट्रॅक्टर भरून नेलं नाही, तर आज नेणार आहे. तेव्हा आजोबा बघा आता तुम्ही कसं नेतात आहे ऊस. शिडी एकच आहे, त्याच्यामुळं त्यांना आता चढायला येत नाही पटापटा आणि त्यांनी दावही बांधलेलं नाही. हे मुकदम आहे इथं. मुकदम बरोबर प्रत्येकजण आपापलं काम व्यवस्थित असं पार पाडतंय. आणखीन दोघं जण आहे ती, ती पलीकडून त्यांनी शिडी लावली आणि पलीकडून ती भरते ती. भरणं व्यवस्थितपणे चालू आहे त्यांचं. ते वरचे आहेत ते पण असं लगेच तुकडं करून छाटते ते, त्याच्यामुळे गाडी त्यांचे त्यांच्या हिशोबाने येते एक गाडी येते आठ साडेआठ टन. आता त्यांचं झालं आहे भरायचं आणि बाहेर काढते ती. आणि बाहेर काढताना पाहू शकता त्यांची गाडी पडलेली आहे. दोन ट्रॅक्टर लावून आता गाडी उभा करते ती. फार असं नुकसान झालं आहे मित्रांनो. अक्षरशः मामा ऊसावर बसलं होतं, ती भय वाचलेलं आहे ती फडातून, नाही तर ती ऊसाच्या खाली जाऊन त्यांचं आज इथं काहीतरी बरं वाईट होलं असतं, पण वाचलेत.